एकता महिला मंच दहिटणे यांच्या वतीने शुद्ध पिण्याचे पाणी मागणीसाठी ग्रामसेवकांना दिले निवेदन. दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहिटणे, तालुका बार्शी येथे अशुद्ध पाणी व अपुरा पाणी पुरवठा सुरू आहे. तसेच महिला व गावकऱ्यांना पुरेसे शुद्ध पाणी पुरले जावे अशा आशयाचे निवेदन एकता महिला मंचच्या सदस्यांतर्फे ग्रामसेवकांना देण्यात आले. यावेळी ग्रामसेवक वंदना पौळ, एकता महिला मंचच्या प्रमुख वनिता जगजाप, वन एकता महिला मंचच्या लक्ष्मी सुतार, हेमा कावरे उपस्थित होत्या. दहिटणे गावातील पिण्याचे पाणी अशुद्ध आहे, ते शरीरासाठी हानिकारक आहे. अशा पद्धतीचे पाणी पुरवणे हा दहिटणे गावकऱ्यांशी जीवाशी खेळ आहे. तरी प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावावा असे निवेदनात म्हटले आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास एकता महिला मंचच्या माध्यमातून महिला मोठ्या संख्येने आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आला. यावेळी ग्रामसेवक वंदना पौळ, एकता महिला मंचच्या वनिता जगजाप, लक्ष्मी सुतार, हेमा कावरे, कौशल्या शेरखाने, केशरबाई जगजाप, दगडूबाई जगजाप, राजश्री माने, निर्मला कोळी, अनिता चौधरी, आशाबाई ढोबळे, सोनाली कोळी, कौशल्या जगजाप, सकू जाधव, लक्ष्मी कावरे सदस्य व गावातील अन्य महिला यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, P K News, Dahitne.